प्रतिबिंब जनमानसांचे.
नेप्ती रोडवर स्पीड ब्रेकर आणि साईडपट्टी अभावामुळे वाढलेल्या अपघातांची भीती. केडगाव नेप्ती रोडवर दररोज वाढणारी वाहतूक आणि वाहतुकीचा अतिवेग नागरिकांसाठी धोकादायक ठरत आहे. या मार्गावर शाळकरी विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक आणि नोकरदार व्यक्तींची सतत वर्दळ असते. मात्र या मार्गावर आवश्यक त्या सुविधांचा अभाव असल्यानं अपघातांची शक्यता वाढली आहे. नेप्ती रोडवरील वाहन चालकांनी दुचाकी आणि अवजड वाहने अतिवेगानं चालवल्याने तेथील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. विशेषतः स्पीड ब्रेकर नसल्यानं वेग कमी होण्याऐवजी वाढत आहे. याशिवाय साईडपट्ट्या पूर्णपणे विकसित नसल्यानं पादचारी आणि दुचाकीस्वारांसाठीही अडचणी निर्माण झाल्यात. या संदर्भात नेप्ती परिसरातील सामाजिक कार्यकर्ते अमोल सुभाष कोतकर यांनी स्थानिक प्रशासनाकडे निवेदन सादर केलं. नेप्ती रोडवर लवकरात लवकर स्पीड ब्रेकर बसवले जावेत आणि साईडपट्ट्यांचं काम पूर्ण करावे, अशी मागणी त्यांनी केली आहे. ते म्हणाले, दररोज हजारो वाहनांची वर्दळ होणाऱ्या या मार्गावर अपघातांचं प्रमाण वाढण्याआधी प्रशासनाने उपाययोजना करणं गरजेचं आहे. नागरिकांच्या सुरक्षतेसाठी ही बाब अत्यंत महत्त्वाची आहे. प्रशासन या मागणीची तातडीनं दखल घेणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. नेप्ती रोडवरील रहदारीचा प्रश्न सोडवला नाही तर लवकरच स्थानिक नागरिकांकडून तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात येत आहे.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी Nagar News 24ला सबस्क्राईब करा.